आज अ, तत्काळ पत्रकार परिषद घेण्याचं कारण की आज आपले ओबीसी आंदोलनाचे कार्यकर्ते, ओबीसी आंदोलक लक्ष्मणरावजी हाकेसाहेब यांच्यावर नांदेड येथील अ, सभेदरम्यान अ, जात असताना जो भ्याड हल्ला करण्यात आला, तर ह्या भ्याड हल्ल्याचा वंचित बहुजन आघाडी तीव्र शब्दात जाहीर निषेध करत आहे. या महायुती महाविकास आघाडीच्या मराठी ख मराठा खानवळीतून झालेला हा भ्याड हल्ला, याचा वंचित बहुजन आघाडी निषेध करत आहे. आज ओबीसी आरक्षण असो, एस सी एस टी आरक्षण जे आहे, त्या आरक्षण वाचवण्यासाठी जे आंदोलक काम करत होते आणि काम करणार आहे, तर वंचित बहुजन आघाडी त्या आरक्षणाला तर धक्का लागून देणार नाही. आणि जर यानंतरही आंदोलन हे भ्याड हल्ले जर महाराष्ट्रात चालू राहिले, तर याच्यात वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून यांना जसाच तसे उत्तर दिल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी थांब थांब राहणार नाही. कारण की यांना उत्तर प्रतिउत्तर दिल्याशिवाय याच्यात हे नाही, नाहीतर यांचे जे का नेते आहेत त्यांना जिल्ह्यात कुठेही फिरू देणार नाही, असं वंचित बहुजन आघाडीचे प्रतिपादन आहे.